नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya Live. सामाजिक क्षेत्रात अधिक प्रभावीपणे संघटन व कार्य करण्याचा संकल्प तळोदा नंदुरबार युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र, ग्राहक, पत्रकार संरक्षण, माहिती अधिकार व किसान विकास मंचच्या राज्यस्तरीय मेळावा नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे तळोदा टीमने उत्कृष्ट आयोजन केलं होतं. तर संघटनेच्या माध्यमातून व ध्येय धोरणानुसार सामाजिक क्षेत्रात सर्वांनी मिळून अधिक प्रभावीपणे संघटन व कार्य करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी हे होते. प्रारंभी सकाळी 10ला आलेल्या मान्यवरांचे संघटनेच्या तळोदा नंदुरबार टीमच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी राज्यासह मध्य प्रदेश, गुजरात राज्यातून संघटनेचे सुमारे 500 पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात विविध पदाधिकाऱ्यांनी आपली सामाजिक कार्य मांडत संघटनेच्या माध्यमातून गौरवच होत असल्याचं सांगितलंय. यावेळी संघटनेत उत्कृष्ट संघटन व सामाजिक कार्य करणाऱ्या महिला, पुरुष पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ, ट्रॉफी, सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तर विविध पदाधिकाऱ्यांना त्यांच्या गौरवशाली कार्याबद्दल पदोन्नती देण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे राष्ट्रीय संघटक डॉक्टर राजेश्वर हेंद्रे यांनी प्रभावीपणे केलं, तर तळोदा टीमच्या वतीने हरीश पाटील यांनी मानले. आलेल्या सर्व पाहुण्यांना तळोदा टीमच्या वतीने सर्वोत्कृष्ट नियोजनासह भोजनाचा आस्वाद देण्यात आला.
आणि श्रेष्ठ पदाधिकारी, आलेले प्रमुख पाहुणे व सर्वात युवा क्रांतीची शान, आमची जान हे माझे सर्व तमाम माझ्या माता भगिनी यांना जय युवा क्रांती. आज या ठिकाणी तळोदा तालुक्यातून जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्या कार्यक्रमाचं आयोजन गेल्या 20 ते 25 दिवसापासून जे तळोदा तालुक्यातील टीम करत होती, मी रोज त्याचा फॉलोअप घेत होतो, त्यांच्याशी रोज चर्चा करत होतो. त्यांची तळमळ, संघटनेविषयी जी आस्था आहे ती खूप मी जवळून बघितली. 4 महिन्यापूर्वी ही तळोदा तालुक्यातील टीम शिर्डीला आली होती. पंकज दादाच्या माध्यमातून हरीश पाटील साहेब, कोळी साहेब हे सर्व लोक मला भेटायला आले होते. एक सर्वसाधारण कुटुंबातला रवींद्र सूर्यवंशी काय आहे हे त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. की ज्यावेळेस ती लोक आली त्यावेळेस महाराज पण होते, असे अनेक लोक त्या ठिकाणी 50-50 लोक होती, परंतु ज्यावेळेस ती मला भेटली त्याच वेळेस मी ठरवून घेतलं की उत्तर महाराष्ट्राचा कायापलट करणारे हे माझे शूरवीर मला भेटलेले आहेत.
महाराज, तो शब्द त्या दिवशी मी माझ्या मनात म्हणजे ठाम केला होता, तो शब्द या युवा क्रांतीच्या तळोदा तालुक्यातील आणि नंदुरबार जिल्ह्यातील माझ्या पदाधिकाऱ्यांनी तो एकदम म्हणजे यशस्वी करून दाखवलेला आहे. जी ज्यांची तळमळ आहे संघटनेविषयी, बघा, प्रत्येकाच्या कर्मात जर चांगलं काही घडवायचं असेल तर त्याला पाठबळ हे आईबापांच्या पुण्याईचं लागतं. ते पुण्याईचं पाठबळ हे माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना भेटलेलं आहे. आज खूप आनंद झाला की या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा सत्कार झाला, त्यांनी जेव्हा त्यांच्या माता आणि बाबाला, आई आणि बाबाला बोलवलं आणि स्वतःचा सत्कार घेण्याच्या आधी पहिले त्या आई बाबांचा सत्कार केला, याच्यापेक्षा श्रेष्ठ या जगात मुलगा होणं नाही. आज जो कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित केला, आम्हाला या ठिकाणी बोलवलं, स्वतः आम्ही परमभाग्य समजतो. तुमच्यासाठी, या युवा क्रांतीच्या सर्व माझ्या माता भगिनीसाठी, तळोदा तालुक्यातील माझ्या पदाधिकारी सदस्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजायच्या आहेत. खरं तुमच्या कार्याला सलाम दादा. आज हा कार्यक्रम महाराष्ट्रातला जवळपास 65-66वा कार्यक्रम आहे आणि मी माझ्या माहितीत तो सांगतो की 600-600 700-700 किलोमीटर सकाळी कोणी काल पहाटे निघालं, कोणी बस नाही आलं, कोणी कसं आलं. मी शपथ घेऊन सांगतो आई तुळजा भवानीची की मी रात्रभर झोपलेलो नाही. प्रत्येक पदाधिकाऱ्याचा फॉलोअप घेत होतो, प्रत्येकाला विचारतो तुम्ही पोहोचला. ज्या वेळेस आमचे शेलार दादा 5:30 वाजता आले त्यावेळेस मी तिथनं गाडी तिथनं काढली शिर्डीहून. मी खोटं सांगत होतो की मी मालेगावला आहे, अण्णासाहेब कुठे, मी सर्वांना सांगत होतो मी मालेगावला आहे, मी इथे पोहोचलो आहे. परंतु जोपर्यंत माझा शेवटचा पदाधिकारी तळोद्यात पोहोचला नाही तोपर्यंत मी माझ्या जागेवर निघालो नाही. ज्यावेळेस आमचे सुरेश आप्पा 3:15 वाजता इथे पोहोचले तर ते डायरेक्ट इथेच आले होते. त्यावेळेस त्यांनी मला कॉल केला, त्यांनी म्हणजे कॉल केल्यानंतर मी लगेच कॉल उचलला, त्यांना सर्व लोकेशन देऊन त्यावेळेस इथे गेले. म्हणजे ही आस्था आहे आम्हाला. आज फुकट नाही युवा क्रांतीचं काम साहेब जवळपास 34 जिल्ह्यात चाललंय. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे 34 जिल्ह्यामध्ये जे आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत, हरिभक्त पारायण 32 लोक आहेत, नामांकित कीर्तनकार आहेत. 194 महाराष्ट्रातनं कीर्तनकार संघटनेला जॉईन आहे. यांना गरज नाही कुठल्या संघटनेची माऊली.
परमार्थ खूप आहे, यांना बघा परमार्थ आणि समाजामध्ये नावासाठी ते म्हणजे झटत असतात, त्यांना नावाची गरज नाही. पण ज्यावेळेस आमच्या नाना महाराजांनी, अवचित महाराजांनी ज्यावेळेस युवा क्रांतीचं कार्य समजून घेतलं, युवा क्रांतीचं तत्व ध्येय धोरण समजून घेतलं, त्यावेळेस त्यांनी हातात मशाल घेतली की ही अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारी मशाल आहे आणि या मशालीने नक्कीच समाजाचा फायदा होणार आहे. त्यामुळे हे तळमळीने सर्व कीर्तनकार आज युवा क्रांतीच्या पाठीशी एकदम खंबीरपणे उभे आहेत. सांगायला अभिमान वाटतो, आज 90% महिला महाराष्ट्रातल्या संघटनेच्या पाठीशी उभ्या आहेत. सर, सर्व राजकीय पक्षातील, राष्ट्रवादी काँग्रेस, shiv sena, सर्व मोठ्या मोठ्या पक्षातील आज सदस्य पदाधिकारी आमच्या युवा क्रांतीला आहेत. ज्येष्ठ नागरिक आहेत, डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, ऍडव्होकेट आहेत. आमचे सीए साहेब आले निफाडमधून, निफाड तालुका अध्यक्ष जमदाडे साहेब हात वर करा. म्हणजे असे नामांकित लोक युवा क्रांतीला जोडली गेली आहेत. युवा क्रांतीमध्ये कुठलाही जाती धर्म चालत नाही. युवा क्रांतीमध्ये कुठलाही गरीब गरीब श्रीमंत धर्मभेद हा चालत नाही. युवा क्रांती कोणाला म्हणत नाही की हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या समाजाचा आहे, हा गरीब आहे का श्रीमंत आहे. युवा क्रांती आजपर्यंत कधी युवा क्रांतीने आजपर्यंत पाहिलेलं नाही. ज्यावेळेस व सर्वात युवा क्रांतीची शान, आमची जान, हे माझे सर्व तमाम माझ्या माता भगिनी यांना जय युवा क्रांती. आज या ठिकाणी तळोदा तालुक्यातून जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला, ज्या कार्यक्रमाचं आयोजन गेल्या 20 ते 25 दिवसापासून जे तळोदा तालुक्यातील टीम करत होती, मी रोज त्याचा फॉलोअप घेत होतो, त्यांच्याशी रोज चर्चा करत होतो. त्यांची तळमळ, संघटनेविषयी जी आस्था आहे ती खूप मी जवळून बघितली. 4 महिन्यापूर्वी ही तळोदा तालुक्यातली टीम शिर्डीला आली होती. पंकज दादाच्या माध्यमातून हरीश पाटील साहेब, कोळी साहेब हे सर्व लोक मला भेटायला आले होते. एक सर्वसाधारण कुटुंबातला रवींद्र सूर्यवंशी काय आहे हे त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. की ज्यावेळेस ती लोक आली त्यावेळेस महाराज पण होते, असे अनेक लोक त्या ठिकाणी 50-50 लोक होती, परंतु ज्यावेळेस ती मला भेटली त्याच वेळेस मी ठरवून घेतलं की उत्तर महाराष्ट्राचा कायापालट करणारे हे माझे शूरवीर मला भेटलेले आहेत. महाराज, तो शब्द त्या दिवशी मी माझ्या मनात म्हणजे ठाम केला होता तो शब्द या युवा क्रांतीच्या तळोदा तालुक्यातील आणि नंदुरबार जिल्ह्यातील माझ्या पदाधिकाऱ्यांनी तो एकदम म्हणजे यशस्वी करून दाखवलेला आहे. जी त्यांची तळमळ आहे संघटनेविषयी, बघा, प्रत्येकाच्या कर्मात जर चांगलं काही घडवायचं असेल तर त्याला पाठबळ हे आईबाबांच्या पुण्याईचं लागतं. ते पुण्याईचं पाठबळ हे माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना भेटलेलं आहे. आज खूप आनंद झाला की या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा सत्कार झाला, त्यांनी जेव्हा त्यांच्या माता आणि बाबाला, आई आणि बाबाला बोलवलं आणि स्वतःचा सत्कार घेण्याच्या आधी पहिले आई बाबांचा सत्कार केला, याच्यापेक्षा श्रेष्ठ त्या जगात मुलगा होणार नाही. त्याला जागेवर शासन करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात गेल्या 4 वर्षापासून साहेब संघटना सुरू आहे, परंतु तक्रार समिती ही 4 वर्षापासून चालली आहे. सन्माननीय आमचे महाराष्ट्राला अध्यक्ष आहेत, पण 4 वर्षात 4 तक्रार आल्या नसतील, म्हणजे एवढी पॉवरफुल संघटना आहे. आणि संघटना अशी आहे की आज माझ्या माता भगिनींना त्या संघटनेमध्ये त्यांची इज्जत आहे, सन्मान आहे. आज ज्या माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत साहेब, सांगायला त्यांचा अभिमान वाटतो की कोणी बिझनेसमध्ये आहेत, कोणी सर्व्हिसमध्ये आहेत. आमच्या शबानाताईंचा मला अभिमान वाटतो.
संध्या लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेट्टे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.